Navi Mumbai तील खारघर शहर हे नामांकित शहर म्हणून ओळखलं जात आहे. दारूमुक्त खारघर म्हणून ओळख असलेल्या खारघर शहरात आता बेकायदेशीररित्या दारू विक्री होत आहे. खारघर शहर हे दारूमुक्त असून सुद्धा बेकायदेशीर सर्रास दारू विक्री होत असल्याने खारघरवासियांनी संताप व्यक्त केला आहे. मुळातच दारूमुक्त असणारे खारघर कायम दारूमुक्त राहावे यासाठी खारघरमधील जनता संघर्षाच्या माध्यमातून सन 2007 पासून शासनाकडे व प्रशासनाकडे खारघरला दारूमुक्त शहर घोषित करा ही मागणी विविध पातळ्यांवर पत्रव्यवहार व जनआंदोलने या माध्यमातून सतत करत आहे. खारघरवासियांची ही कायदेशीर पूर्ण व्हावी यासाठी अनेक लोकप्रतिनिधींनी दोन्ही सभागृहामध्ये वेळोवेळी मांडलेली आहे. ही मागणी मान्य करून खारघर दारूमुक्त शहर घोषित करण्याचे अधिकार कायद्याने शासनाकडे असूनही सरकारने खारघरवासियांच्या या कायदेशीर मागणीचा विचार केलेला नाही. जवळपास 20 वर्षे सततच्या प्रयत्नाला शासनाकडून व प्रशासनाकडून योग्य तो प्रतिसाद मिळत नाही. खारघर हे दारूमुक्त शहरही घोषित होत नाही. म्हणून खारघरची जनता संघर्षाच्या माध्यमातून आता संविधानिक व शांततेच्या मार्गाने जनआंदोलन उभारत आहे. 28 एप्रिलला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे. तर 18 मे खारघर येथे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. हे जनआंदोलन संविधानिक व शांततामय मार्गाने होणार असून खारघर दारूमुक्त शहर घोषित होईपर्यंत चालवले जाईल असं सांगण्यात आलेलं आहे.
आज या ठिकाणी झाडाखाली आणि रस्त्याच्या कडेला पत्रकार परिषद घेण्याचं मूळ कारण असं आहे की सर्व मीडिया आणि सामान्य जनतेला कळलं पाहिजे की दारूचं दुकान आल्यावर काय न्यूसन्स आपल्या आजूबाजूला तयार होऊ शकतो आणि होतो, आणि त्याचं हे उदाहरण समोर आहे आपल्या सर्वांच्या, की जिथं आपण बसलोय त्याच्या समोरच नवीन झालेला JJS बार आहे आणि तो त्याने जो एक उपद्रव चालू केलेला आहे तो असा आहे की पूर्ण फुटपाथपर्यंत त्याने शेड वाढवलंय आणि त्याच्यावरती कोणीही प्रशासकीय कार्यालय कारवाई करत नाही. खारघरमधल्या असंख्य गरीब लोकांच्या गाड्यांवरती ज्यावेळेस महानगरपालिका JCB चालवते आणि JCBने गाड्या मोडून तोडून टाकते, रसवाल्यांच्या गरिबांच्या गाड्या मोडून तोडून उचलून घेऊन जाते. अशा वेळेस अशा बार मालकाकडून जे अनधिकृत बांधकाम केलेलं आहे किंवा सेट टाकलेलं आहे ते खरं तर मार्जिनल स्पेस मध्ये असणारं बांधकाम आहे, मार्जिनल स्पेस आणि फुटपाथ, तरीही ते तोडलं जात नाही. आणि हे मीडियाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी म्हणून आम्ही इथं पत्रकार परिषद घेतलेली आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की पत्रकारांचा बऱ्याचदा आम्हाला असं विचारलं जातं की खारघरमध्ये जी चळवळ 20 वर्ष चालू आहे आणि त्या संघर्षाचं सध्या काय काम चालू आहे, संघर्ष आता काय करतंय, आणि याची माहिती वेळोवेळी पत्रकार आम्हाला फोन करून विचारत असतात. आता जानेवारी महिन्यापासून आम्ही जे आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी ही जे काही काम करत होतो त्या दरम्यान अनेक पत्रकारांना अशी माहिती हवी होती की तुम्ही एक्झॅक्ट करताय काय आणि काय करणार आहात, पुढची दिशा काय आहे तुमची, आणि ही सर्व पत्रकारांसमोर मांडण्यासाठी म्हणून आजची परिषद आम्ही आयोजित केलेली आहे की जेणेकरून पत्रकारांच्याही सर्व ज्या शंका आहेत किंवा पत्रकारांना ज्या अपेक्षित संघर्षाच्या माहितीबद्दल माहिती मिळवण्यासाठी ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याच्या हेतूने आम्ही आज ही पत्रकार परिषद बोलवली.
खारघरमध्ये सध्या किती अल्कोहोलचे शॉप्स आहेत?
खारघरमध्ये सध्या 4 दारूची दुकानं म्हणजे हॉटेल्स आहेत, पण ही दारूची दुकानं जी झालेली आहेत ती मनी आणि मसल पॉवरचा वापर करून बेकायदेशीररित्या त्यांना ती देण्यात आलेली आहेत आणि त्याचा आम्ही खारघरवासीय निषेध करतोच. आम्ही आत्ताच आंदोलनाची जी घोषणा आम्ही केलेली आहे त्यामध्ये जोपर्यंत हे बार बंद होत नाहीत आणि खारघरला दारूमुक्त म्हणून दर्जा शासन बहाल करत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष चालूच राहील.
तुम्ही कोई आंदोलन वगैरे काय करणार आहेत, लाक्षणिक उपोषण वगैरे?
हो, करणार आहे. 28 एप्रिलला आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर अलिबाग येथे निदर्शनं करणार आहे. 18 मे रोजी खारघर येथे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करणार आहे. त्यानंतर 31 मे आणि 1 जून या दरम्यान आम्ही 2 दिवसाचं लाक्षणिक उपोषण खारघरमध्ये करणार आहे. पावसाळी अधिवेशन दरम्यान आम्ही खारघरमध्ये किंवा आझाद मैदानावरती शांततामय पद्धतीनं निदर्शनं आणि लक्षवेधी करणार आहे. 2 ऑक्टोबर पासून आम्ही मात्र आमचं मागणी मान्य होईपर्यंत आमरण उपोषणाची घोषणा केली.
नमस्कार, दारूमुक्त खारघरसाठी आपण जवळजवळ गेली 20 वर्ष म्हणजे 2007 सालापासून आपला हा संघर्ष चालू आहे. ही खारघरची जी ही एक वेगळी प्रतिमा आहे दारूमुक्त खारघर, ही प्रतिमा टिकवून ठेवण्यासाठी सातत्याने संघर्ष या आंदोलनामध्ये, या चळवळीमध्ये उतरलेला आहे. आणि या चळवळीमध्ये जे जे काही करावं लागेल दारूमुक्त खारघर ठेवण्यासाठी त्या ते सगळे प्रयत्न आजपर्यंत संघर्षाने केलेले आहेत. आणि यापुढेही हे शहर असंच राहावं, या शहराची प्रतिमा जी आहे दारूमुक्त शहराची, ही प्रतिमा कायम ठेवण्यासाठी यापुढेही जे जे काही करावं लागेल ते संघर्षाच्या माध्यमातून आणि इथल्या नागरिकांच्या माध्यमातून, इथल्या जनमताच्या रेट्यातून जे जे काही करता येणं शक्य आहे किंवा जे जे काही करावं लागणार आहे, हा निकराचा लढा आहे आणि हा लढा आम्ही शेवटपर्यंत नेणार आहोत. जोपर्यंत विजय मिळत नाही, जोपर्यंत खारघर दारूमुक्त शहर म्हणून घोषित केलं जात नाही, तोपर्यंत हा लढा आम्ही निकराने लढणार आहोत आणि त्यासाठी जे जे काही करावं लागणार ते करणार आहोत. अर्थातच हा खूप मोठा धक्का आहे की अशा प्रकारे इथे एवढा मोठा जनमताचा रेटा असताना, इथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर जनमत संघटित असताना आणि नागरिकांचा विरोध असताना सुद्धा या ठिकाणी अशा प्रकारचे जे 4 बार किंवा या ठिकाणी जे वाईन शॉप नाही पण हे बारच म्हणता येईल, हॉटेल्स म्हणता येईल, या ठिकाणी सुरू झालेलं आहे. नागरिकांचा जनमत डावलून ह्या ठिकाणी सुरू झालेला आहे. ह्याचा खूप मोठा प्रक्षोभ सगळ्या नागरिकांमध्ये तर आहेच, पण महिलांमध्ये विशेषतः आहे, कारण महिलांना ह्याचा सगळ्यात जास्त त्रास होणार आहे. महिलांवर हे मोठं संकट आहे की आज ज्या खारघरमध्ये त्यांनी घरं घेतली तेव्हा त्यांना वाटलं होतं की आपली पुढची पिढी सुरक्षित राहणार, या ठिकाणचं शांततामय वातावरण, इथली सुरक्षितता तशी राहणार आहे, म्हणून अनेकांनी आपली आयुष्याची पुंजी लावून या ठिकाणी घरं घेतलेली आहेत. आणि असं असताना या ठिकाणी नागरिकांचा विरोध डावलून जे बार झालेले आहेत ते अतिशय दुःखदायक आहे आणि अतिशय प्रक्षोभक, अतिशय संतापाची गोष्ट आहे.
खारघर को अल्कोहल मुक्त करने के लिए हम सब खारघर की जितनी भी संस्थाएं हैं सब एकजुट होकर के साथ में काम कर रही हैं और हमें खारघर को एक आदर्श शहर बनाना है, दारू मुक्त शहर बनाना है, ऐसी संकल्पना हम सब लोगों की है।
क्यों आप लोग क्यों यहाँ पे अल्कोहल?
शुरुआत में यहाँ पे ग्राम पंचायत जब थी तब भी उन्होंने ठहराव पास किया था कि यहाँ पर कोई भी शराब की दुकान नहीं खोली जाएगी। उसी मुहिम को आगे चलाते हुए एक आदर्श शहर बनाते हुए, क्योंकि यहाँ पे एजुकेशन हब है, शिक्षण संस्थाएं बहुत ज़्यादा है, हम नहीं चाहते जो बच्चे बाहर से आते हैं इस शहर में शिक्षण ग्रहण करने वो किसी नशे की लत में पड़े। एक शहर आदर्श बनाना हमारी जिम्मेदारी है।
लिकर की दुकानें खुलने से क्या क्या समस्याएं हो रही है?
लिकर की दुकानें खुलने से सबसे बड़ी समस्या ये है कि आज हम जो रात को 12-1 बजे 2 बजे घूमते हैं वो हम नहीं घूम पाएंगे। जहाँ पर आपको आज बैंक दिखाई देते हैं वहाँ पे सब लिकर शॉप खुल जाएंगी। शहर के अंदर महिलाओं का घूमना निकलना बहुत मुश्किल हो जाएगा।
प्रशासन से क्या मांग करेंगे आप?
प्रशासन से मांग करते हैं कि खारघर को दारू मुक्त शहर बनाया जाए।
अभी आपने किसी पत्र व्यवहार किया है?
सभी जगह पत्रव्यवहार चालू है।